ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. जप केल्यानंतर फक्त 3 वेळाच का बोलतात? ओम शांती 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 ओम ओम म्हटल्यानंतर शांती ही 3 वेळेस का बोलले जाते? सनातन संस्कृतीत हिंदू धर्म म्हणजे कोणत्याही पवित्र नामजपानंतर ओम शांती हा शब्द 3 वेळा उच्चारला जातो. शांततेसाठी आम्ही प्रार्थना करतो. प्रार्थनेने दुःख आणि दुःख नाहीसे होते. अशा सर्व प्रार्थना 3 वेळा शांती म्हणण्याने संपतात. पण फक्त 3 वेळाच का? हिंदू धर्माच्या प्रत्येक श्रद्धा आणि परंपरेमागे एक कारण असते आणि जप केल्यानंतर शांती हा शब्द 3 वेळा उच्चारण्याचंही एक कारण असते. यामागचे सर्वात मोठे आणि सखोल कारण म्हणजे त्रिवारम सत्यम. त्रिवारम सत्यम 3 वेळा म्हटल्याने एक गोष्ट खरी ठरते अशी श्रद्धा आहे. प्राचीन काळी लोकांचा असा विश्वास होता की एखादी गोष्ट 3 वेळा बोलली तर ती खरी ठरते, म्हणजे त्रिवारम सत्यम. ओम शांती ओम शांती हे शांती म्हणण्यामागचे दुसरे कारण असे म्हटले आहे की असे केल्याने 3 प्रकारच्या अडथळ्यांमध्ये शांती मिळते. पहिली म्हणजे दैवी. ओम शांती पूर, भूकंप, वादळ इत्यादी दैवी आपत्तीच्या शांतीसाठी बोलते, जे शांती आणते असे मानले जाते, जसे भूकंप, पूर, ज्वालामुखी इत्यादी. त्यानंतर दुसरे म्हणजे शारीरिक. अपघात, गुन्हेगारी, मानवी संपर्क इत्यादी शारीरिक समस्यांसाठी ओम शांती शांती बोलले जाते, जे अडथळे शांती आणतात असे मानले जाते. आपल्या सभोवताली काही ज्ञात कारणे आहेत, जसे की अपघात, मानवी संपर्क, प्रदूषण, गुन्हेगारी इत्यादी. तिसरं म्हणजे आध्यात्मिक अडथळे. अशा अडथळ्यांमध्ये राग, निराशा, भीती इत्यादींसाठी ओम शांती बोलल्याने शांतीही मिळते. आपल्या शारीरिक व मानसिक समस्या जसे की रोग, राग, निराशा इत्यादी दूर होतात. जेव्हा आपण एका शब्दाचा 3दा जप करतो तेव्हा एखाद्या विशिष्ट कार्याची जबाबदारी पार पाडताना किंवा आपल्या दैनंदिन कामात तरी या 3 पद्धतीचा प्रश्न येऊ नये अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. म्हणून 3 वेळा शांतीचा उच्चार हा केला जातो. प्रथमच दैवी शक्तीला मोठ्या आवाजात संबोधित केले जाते. दुसऱ्या वेळी वातावरण आणि आपल्या सभोवतालच्या लोकांना काहीशा कमी आवाजात संबोधित केले जाते आणि तिसऱ्या वेळी अत्यंत कमी आवाजात एखाद्याला स्वतःला संबोधित केले जाते. आपली सनातन संस्कृती पूर्णपणे विज्ञानावर आधारित आहे, त्याशिवाय त्यात काहीही नाही.
प्रत्येक मंत्रामागे काही ना काही रहस्य असते. ओम शांती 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 फक्त 3 वेळा उच्चारले पाहिजे. जर तुम्ही एक दोनदा बोलले तर तुम्ही चुकीचे बोलता आणि चुकीची कृती केल्याने चांगले परिणाम मिळत नाही. म्हणून मंत्रानुसारच मंत्र म्हणावे. धर्मग्रंथ ते समान असावे. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.